Good morning. So आता सकाळचे साडेचार वाजलेले आहेत आणि मी उठलेली आहे, म्हणजे तशी झोप माझी झालेली नाही आहे. आणि माझी आजची मेकअपची ऑर्डर जी आहे ती कोल्हापूरलाच आहे. आणि मग मला आता टिफिन करायचं आहे मुली, कारण की स्वामी श्री गणेशाची शाळा पण आहे. सो मग आत्ता टिफिन करून निघावं लागणार आहे. आणि मला आज डोकं पण धुवायचं आहे, कारण की खूप दिवस झाले ॲक्च्युली हेअर कलर केल्यापासून आहे ना माझी केसांची पूर्ण वाट लागलेली आहे. सो मला आज हेअर वॉश करायची आहे आणि प्लस आहे ना स्वामी श्री गणेशाचा टिफिन पण करायचा आहे. तर इथं मी ड्रेस वगैरे पण काढून ठेवलेले आहे. तो चला पहिल्यांदा आपण आंघोळ करूया. पाच वाजलेले आहेत आणि पाच वाजून गेलेले आहेत आणि मला लवकर आवरावं लागेल. सहाला निघायचं आहे ॲक्च्युली आम्हाला. माझा फोटोग्राफर पण येणार आहे. सो बघूया आता कसं कसं काय काय होतं. आणि आत्ता मी बघितलं ते पडद्याचं ते एक काटा असतो ना, तो तुटला आहे. मी लावायला गेले तर तो तुटलेला आहे. आता हा काय काय बघायचं, अकॅडमी बघायची, मेकअपचे हे बघायचे, काय म्हणतात ऑर्डरी बघायच्या का घरातलं बघायचं. सिरियसली खूप हेक्टिक हो राहिलं सगळं. आणि माझ्या चेहऱ्यावरनं पण तुम्हाला दिसते माझी तब्येत खूप खराब झाली, कारण की बॅक टू बॅक माझ्या मेकअपचे बॅचेस चालू आहेत आणि डोळे लाल झालेत, कारण की मी डोळ्या डोक्यावरनं आंघोळ केली ना, तर बॅक टू बॅक बॅचेस चालू आहेत. अक्षरशः खायला पण वेळ भेटत नाही आहे. सो त्याच्यामुळे सगळं हो राहिलं. मी थोडंसं आहे ना आता गॅप घेत जाणार, कारण की खूप जास्त हेक्टिक हो राहिलं. आपल्या ज्या बॅचेस आहेत त्या सगळ्या सोल्ड आउट होत आहेत, सगळ्या फुल होत आहेत. आणि एवढं भारी वाटतं आहे ना की खरंच खूप भारी वाटतं की तुम्ही लोक एवढा चांगला प्रतिसाद देत आहेत. आणि चला आता पटकन आवरते, मी अकॅडमीमध्ये जाते हां. आणि केस जे आहेत ते पहिले ड्राय करते. मी अकॅडमीमध्ये आलेली आहे. तर आता आपल्याला थोडंसं केस जे आहेत ते ड्राय करायचे आहेत आणि मला थोडंसं चहा पण प्यायची फार गरज आहे, कारण की मला रात्रभर झोप आलेली नाही आहे. मी तुम्हाला तुम्हाला माहिती आहे मला झोप नाही येत, कारण की दुसऱ्या गावाला जायचं म्हटलं ना. हां, तर आता माझं लाल लाल पण लय फेवरेट व्हायला लागले, तुम्ही विचार बघू शकता. हा लाल ड्रेस, लाल आयफोन आणि लाल साडी. लवकरात लवकर लॉन्च करूया. ओके, सो खूप सारे प्लॅन्स आहेत तिथं, ते चालू आहेत आणि तेच सगळं करू राहिले मी. ओके, सो सो पहिल्यांदा चला आपण थोडंसं गेट रेडी विथ मी करूया. आता स्वामी श्री गणेश झोपलेले आहे मस्तपैकी. आता मी शॉपमध्ये आले, साडेसहा वाजलेले आहे आणि आता मला निघायचं आहे. तर काही काही गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या राहिल्या आहेत त्यांच्या, म्हणजे ॲमेझॉनचे पार्सल द्यायचे आहेत, ऑर्डरी आल्यात ना रात्री. एवढं सगळं सामान घेऊन आले मी, थकले, दम लागला, थकले नाही दम लागला वरून खालपर्यंत यायला. सो चला जाऊया आता आपण.
काय फिरणारे लोक लय रस्ते.
पेसमेकर बसवणं आणि जन्मजात हृदयविकार.
संपूर्णपणे मोफत उपलब्ध.
कस्टमर नाही आहे ते ना, असं काय नसतं, असं आहे.
हम्म. मी ते सांगलीतला किस्सा ऐकून तर हसलो एवढं.
तसं नाही, मी पहिल्यांदा असं खाते हो रस्त्यावर.
आहे चांगलं.
आहे, छान आहे, सगळं गार आहे. आता आम्ही कोल्हापूरमध्ये नाश्ता वगैरे केला, तर बस स्टँडची इथं जे पोहे वगैरे असतात ना ते ते खाल्ले. त्याच्यानंतर चहा पिला जो की एकदम गोड होता. आणि या दोघांना दोन्ही आवडतं, तुम्हाला पण आवडलं ना? चांगलं मचा मचा खाल्लं दोघांनी, फारच गोड होता.
चहा चांगला होता की.
तर आता आम्ही आमची जी मेकअपची ऑर्डर आहे ती कोल्हापूरमधून रंकाळाच्या इथून कुठेतरी आहे, म्हणजे डेस्टिनेशन. मग आता तिथं जाऊन आता बघायचं, आता रंकाळ्याच्या इथं जाऊन. आणि मग आता आणि आज थंडी पण नाही आहे, बिलकुल थंडी नाही आहे. सो चला आता आणि मग तिथं गेल्यावर थोडंफार शूटिंग करूया जेवढं जमेल तेवढं, आणि नाहीतर बाकीचे हे शूटिंग घेणारच आहेत. <laughs> सो चला जाऊया आपण. आणि माझ्यामुळं सगळ्यांना लवकर उठावं लागतं, माझ्यामुळं माझ्या नवऱ्याला, आमच्या फोटोग्राफरला, आहे की नाही बिचारे सगळ्यांना मी सगळ्यांना उठवलं. मी रात्री झोपलेच नाही, सगळ्यांना उठवलं, हे उठा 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 उठा,
National Highway one sixty-six, National Highway one sixty-six G.
सगळ्यांनी उठा. आणि सगळेजण बिचारे माझ्यासाठी उठतात.
National Highway one sixty-six.
चला आता आपण जाऊया. आणि <clears throat> तुम्हाला सांगते की तिथं जेवढं जमल आहे ना तेवढंच मी शूटिंग करणार आहे.
Take the next left onto National Highway one sixty-six, National Highway one sixty-six G.
आणि तुम्हाला पण जर मेकअपची ऑर्डर द्यायची असेल तर आम्हाला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आमचा इन्स्टा I D J आहे ते मेकअप बाय शीतल लोले आहे. तुम्ही मेकअप बाय शीतल लोलेच्या यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा आणि माझ्या इन्स्टा I डीला पण.
Highway one sixty-six for one kilometer.
आणि मी जेव्हा बडबड करत असते ना, ते गुगल बाय एवढी बडबड करत असते ना, काय सांगू.
ते तर बरोबर आहे. एखादी बाई बडबडत असली तर दुसरी बाई बडबडल्यावर ल- चालत नाही.
अहो मी बोल इतक्या वेळ ती शांत होती.
मग काय, दुसऱ्या बाईने बडबडायचं नाही.
अहो तसं नाही, मला बोलता येणार ना, लोकांना मी जे बोलते ना ते कळत नाही ना. आणि मी माझी ऍडव्हर्टाईज करत होते ना की जर तुम्हाला मेकअपची ऑर्डर द्यायची असेल तर माझं makeup by Sheetal Lole YouTube channel पण आहे, तिथं पण सबस्क्राईब करून ठेवा.
हा हा, कर कर. हा तर
तिथे एक लाख लवकरात लवकर करा, म्हणजे मला दोन दोन सिल्वर प्ले बटन भेटतील.
हो,
ह्याचं अजून काढायचं.
लवकरात लवकर ऑर्डर द्या. सकाळ सकाळची ऑर्डर द्या, सकाळ सकाळी येतो आम्ही.
आणि माझे सकाळचे सगळे व्हिडिओ मिलियन मध्ये जातात सगळे, काय माहिती.
हा
म्हणजे माझा नवरा चहा करतो ना, ते लोकांना लय आवडतं.
हा.
आज तर मी दाखवलं नाही, नको म्हटलं बाई, बाद झालं. सो चला जाऊया आता.
तिकडे बघितलंच नाही.
काहीतरी असू दे बाबा.
बसा आता. तर मग काय करणार आता? ते कोण आहे?
ते शूटिंग करा.
त्यांच्या त्यांच्या मला राणी पण तुझ्यात बाटली ठेवत होता का पाण्याची?
नाही, ते माझं वॉलेट तुझ्याकडे ठेव.
कुणाचा आहे हा मोबाईल? कुणाचा? तुमचा आहे कुणाचा?
माझं असेल तर हे ठेव.
बॅगेत टाकू काय ह्या?
माझे ते वॉलेट ठेव, बॅ पर्स तुझ्याकडे ठेव.
कुठे आहे?
तिथं टेबल, त्या बेडवर आहे बघ.
ते घेतल्या चैन घेतल्या साईडला ठेवलं.
घालू नका, ग्लासेस नंतर घाला, नाही तर कसं तिथं थोडं.
स्माईल करा.
ठीक आहे, बाय बाय बाय. हो हो. आजचा नेक्स्ट डे आहे आमचा आणि कालचा जो व्लॉग होता तो मी कंप्लीट नाही केला कारण की वेळच नाही भेटला. सो आज तुम्हाला मी माझ्या बॅचमधल्या मुलींना भेटवते. हाय करा सगळ्यांनी. आणि काही काही जणी माझ्या ह्यातले व्लॉग पण पाहतात, काही काही जणी व्लॉगला कम्फर्टेबल नाही, कारण की कसं असतं की फर्स्ट टाईम असतात, सो त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या. आणि आज आमचा फर्स्ट डे आहे क्लासचा, त्याच्यामुळं कलर थेरी जी आहे ती चालू आहे आणि काही काहींना सांगून पण चुका करू राहिल्या, मार द्यावा लागेल, फटके द्यावा लागेल ह्यांना. लहान मुलासारखं मी लिहून देऊ राहिले ह्यांना तरी चुका चुका करू राहिल्या. आता काय करावं ह्यांना, आता काय बसावं? स्वामीशी कराशीला कळतं आमच्या. सो खूप जणांना असं वाटतं ना की अकॅडमी सांभाळणं सोपं असतं. एकदा अकॅडमी काढून बघा, असल्या पोरांना सांभाळून बघा आणि मग कळल. हा, आणि काही काही जणी ह्याच्यातल्या रील्सच्या पण दिवाण्या आहेत. आम्ही आता रील्स पण बनवणार आहेत, कारण की कसं आहे, खूप जणींना माझे जे स्टुडंट असतात ते माझे माझ्यापासून इन्स्पायर पण झालेले असतात. <laughs> सो आम्ही आता रील्स वगैरे सगळं बनवत असतो, पण हां त्याच्यासोबत आमचं मेकअप पण चालू असतो. आणि आता सगळ्याजणी मग्न आहेत. जर तुम्हाला पण आमच्या अकॅडमीमध्ये जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर इथं आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही आमच्या फेसबुक पेजला, इन्स्टा पेजला जे आहे ते फॉलो करू शकतात, कारण की तिथं मी माझं सगळं काम जे आहे ते दाखवत असते. माझं मेकअप बाय शीतल लोले पण चॅनल आहे, त्याच पद्धतीने इन्स्टा पेज जे आहे ते मेकअप बाय शीतल लोले आहे, त्याच्यावर तुम्ही फॉलो करू शकता. थोडंसं जरा आवाज आहे, पोरी आहेत, जरा स्टुडंट आहे, थोडंफार बोलणार.
आणि आता आमचा क्लास सुटणार, त्याच्यानंतर मग मला सगळं बघायचं आहे, कारण की स्वामी श्री गणेशाची उद्या एक्झाम आहे. पण आम्ही सगळ्याजणी दहा दिवस, म्हणजे हे दहा दिवस कसे जातात ना तेच कळत नाही, तुम्हाला खरं सांगू का. आणि नंतर मग रडून जातात स्टुडंट मला. <laughs> सो चला मी व्लॉग जो आहे तो नंतर कंटिन्यू करते, कारण की मला सगळ्यांचं जे आहे ना कलर थेरी व्यवस्थित चेक करायची. जिने चुकवली तिला परत काढायला लावणार आहे मी, कारण की मी ती पोरगी हिने चुकवले. येलो कलर असा असतो का बघा बरं सगळ्यांनी, इथनं पण दिसतोय तो येलो ग्रीन कलर करून ठेवला या पोरगीने. आता काय सांगावं, शाळेत टाका. पहिलीच्या मुलाला आता कळत आहे की नाही ग येलो कलर. <laughs> पहिलीच्या मुलांसोबत टाकावा लागल आता. येलो कलर मध्ये येलो ग्रीन कलर मिक्स करून ठेवला.
पोरग्याला शाळेत घालायचंय आणि जायचं.
मग पोरग्याला काय शिकवायचंय, काय शिकवणार आहे? हा काय काय आईच अशी वागती म्हटलं पोरग काय करणार, <laughs> बरोबर की नाही? त्या क्लासमध्ये ना असं वातावरण चालू असतं. तर आत्ताच मी बाहेर ना आले, माझे स्टुडंटला उद्या डेमो द्यायचा आहे, मग त्याची काहीतरी तयारी जी असते ती करावी लागते. आणि स्वामीश्रीला इकडे दाखव, स्वामीश्रीने किती छान ड्रॉइंग काढलं, इकडे दाखव की काय एक एक इथं काय काढलंय स्वामीश्री, मी शिकवलं नाही हा. बर्गर, पेप्सीचं स्पेलिंग जरासं चुकलंय आणि मनानेच काढतात ती. हे काय
Magnet.
Magnet, McD French fries आहे ना.
Magnet.
आणि हे काय म्हणजे तिला असं काही सांगावं लागत नाही.
Pizza.
कसं कुठं पाहून काढलं,
येते.
एवढं छान काढलं. पेप्सीचं फक्त स्पेलिंग चुकलं आणि मार्क पण एवढे छान पडले आहे की नाही. आता आज पण आहे ना, हा आता उद्या पेपर आहे, तर आता आम्ही अभ्यास घेतो आहे आणि मलाच अभ्यास घ्यावा लागतो.
आणि अजून पण आहे.
मी ट्युशन नाही लावल्यात माझ्या मुलींना. आम्हाला एक मार्क जरी कमी भेटला ना आम्हाला त्रास होतो आहे की नाही ग. मला इथं रडतच बसती, स्वतःच एक मार्क चुकून असं घालवते. आणि मग स्वतः उद्या दोन पेपर आहे शाळेमध्ये, एक मराठीचा पेपर आणि दुसरा कोणता आहे मॅथचा. मलाच टेन्शन आलेलं आहे कारण की माझी अकॅडमी संपल्यानंतर मी या सगळ्या गोष्टी करत असते. अजून आता मला किराणा माल पण आणलेला आहे, इथे तर लय पसारा झाले, मला दाखवायची पण इच्छा नाही आहे. बट येस मला मजा वाटते. मी बिझी जेव जो असते म्हणजे मी जशी बिझी असते ना ते मला छान वाटते शेड्यूल म्हणा. आणि तुम्ही पण तुम तुम्हाला स्वतःला आहे ना बिझी ठेवा, कारण की काय होतं आपल्याला निगेटिव्ह थिंकिंग, कोण काय बोलतंय काय काय विचार असतात, मला वेळच भेटत नाही. लोक काय की माझ्याविषयी एवढं निगेटिव्ह विचार करतात किंवा असं ही आहे तर, पण मला त्यांच्याविषयी मला सांगू का ना त्यांच्याविषयी वाईट मनात येतं ना चांगलं येतं, काहीच नाही येत माझ्या मनामध्ये. कारण की कसं आहे ना की मी माझ्या कामामध्ये एवढी बिझी असते, साधं मला जेवायला सुद्धा वेळ भेटत नाही. सो विचार करा म्हणजे तब्येत पण किती खराब झाली तुम्ही समजू शकतात, कारण की मला जेवायलाच वेळ भेटत नाही.
बट येस, मी खूप खूप एन्जॉय करते. स्टुडंटला शिकवते, स्टुडंट त्याच्यानंतर शिकतात, ऑर्डरही घेतात मेकअपच्या. तर हा जो आनंद आहे ना खूप मोठा आहे आणि मला तर खूप छान वाटतं. सो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि टिल then bye. कारण की आम्हाला आता अभ्यास घ्यायचा आहे, की नाही? बाय.